विना अनुदानित अंशतः अनुदानित शाळांमधील शिक्षकांना अनुदान मिळावे. आजही मुंबईत आझाद मैदानावर शिक्षकांचे आंदोलन सुरू आहे. चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मंत्रिमंडळाच्या बैठकीत अनुदानाचा वाढीव टप्पा मंजूर केला. परिपत्रकही काढले, परंतु शासनाने अनुदानासाठी निधीची तरतूद केली नाही. शासनाने निधीची तरतूद न करता शिक्षकांना वाऱ्यावर सोडले. अंशतः अनुदानित शिक्षकांनी मुंबईत आझाद मैदानावर तथा महाराष्ट्रभर आंदोलन सुरू केले आहे. चोवीस मार्च दोन हजार पंचवीसला आझाद मैदानावर महिला शिक्षकांनी आत्मदहनाचा प्रयत्न केला. ही पुरोगामी महाराष्ट्रासाठी लाजिरवाणी बाब आहे. या विषयावर सभागृहात शिक्षक आमदार महोदयांनी वारंवार प्रश्न उपस्थित केले आहे. शासन निर्णयाची अंमलबजावणी करून न्याय द्यावा. उग्र आंदोलन करण्याची वेळ आमच्यावर शासनाने आणू नये. शासनाने अतिरिक्त शिक्षण निधी विनाअनुदानित अंशतः अनुदानित शिक्षकांना द्यावा, अशी मागणी आज अकोला जिल्हाधिकारी यांना शिक्षकांनी निवेदन देऊन शिक्षक समन्वयक संघाने केली आहे.
प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक अंशतः अनुदानित त्रुटीपूर्तता केलेल्या शाळा ज्या आहेत, या शाळांच्या शिक्षकांनी ऑक्टोबर महिन्यामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याचबरोबर आझाद मैदानावर शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून आंदोलनं केली. साठ दिवस आंदोलन केलं व पूर्ण महाराष्ट्रामध्ये शिक्षकांनी या अंशतः अनुदानित शिक्षकांनी टप्पावाढीसाठी आंदोलन केलं. त्यानंतर तत्कालीन सरकारने माननीय शिक्षण मंत्री केसरकर साहेब आणि मुख्यमंत्री शिंदे सरकार शिंदे साहेब यांच्या नेतृत्वात दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला कॅबिनेट निर्णय घेण्यात आला व चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन आदेशानं ज्या शाळा कॉलेज वीस टक्क्यावर आहेत त्यांना चाळीस, ज्या चाळीसवर आहेत त्यांना साठ, जे साठवर आहेत त्यांना ऐंशी अशा प्रकारचं टप्पा अनुदान मंजूर केलं गेलं व अकराशे चार कोटी रुपये निधी यांना शिक्षण खात्याला जो निधी आहे त्यामधूनच या टप्पावाढचा निधी दिला जावा अशा प्रकारचा कॅबिनेट निर्णय पास केला गेला. त्यानंतर निवडणुका झाल्या. निवडणुकानंतर हेच सरकार परत आलं. हिवाळी अधिवेशनामध्ये माननीय शिक्षण मंत्री महोदयांची नियुक्ती झालेली नसल्याकारणाने पुरवणी मागणी अधिवेशनात टाकली नाही, परंतु मार्चच्या बजेट अधिवेशनामध्ये तरी आमची तरतूद करावी, केली गेली नाही. त्याचबरोबर बजेटमध्ये सुद्धा आमची तरतूद दाखवली गेली नाही, परंतु शासन आदेशामध्ये सांगितल्याप्रमाणे जे शिक्षण खात्याला निधी दिला जातो तो अतिरिक्त निधी दोन कोटी दोन हजार कोटी अतिरिक्त निधी शास शिक्षण खात्याला दिला गेला आहे, तो आमच्या टप्पावाढसाठी परावर्तित करून या शिक्षकांच्यासाठी याच शासनाने जो चौदा ऑक्टोबरचा निर्णय घेतला आहे, विधिमंडळाच्या समोर घोषणा केली आहे, त्या विधिमंडळाची गरिमा कायम राखावी व शिक्षकांना जो न्याय देऊ केलेला आहे तो न्याय यांना देण्यात यावा या गोष्टीसाठी आझाद मैदानावर आंदोलन सुरू आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या महाराष्ट्रातल्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन झाले. आझाद मैदानावर काल एका महिला शिक्षकांनी आमच्या आत्मदहनाचा प्रयत्न केला. हे ह्या गोष्टी करण्याची वेळ आमच्यावर येऊ नये. प्रत्येक गोष्टी कॅबिनेट निर्णय झाल्यानंतर शासनाने वितरणाचा आदेश करून यांना न्याय द्यायला पाहिजे, परंतु त्या वितरणाच्या आदेशासाठी तरतुदीसाठी जर आम्हाला आंदोलन करावं लागत असेल तर ही खंताची खेदाची बाब आहे. आम्हाला तात्काळ वितरणाचा आदेश करून टप्पावाढ देण्यात यावा ही आमची मागणी आज आम्ही मान्य जिल्हाधिकारी साहेबांना निवेदनाच्या माध्यमातून केली आहे. जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर यापेक्षा उग्र आंदोलने महाराष्ट्रामध्ये शिक्षकांच्याकडून केली जातील.
याची दखल शासनाने घेऊन न्याय द्यावा.
फोटो नाही काढायचा आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.